यशनाची अतिशय मोठी आणि महत्वाची बातमी देशातला ईव्हीएम हटाव देश बचावचा हल्लाबोल विरोधकांच्याकडून केला जात असून मारकरवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम विरोधात घेतलेल्या भूमिकेनंतर साताऱ्यातील करार तालुक्यात देशातला पहिला ईव्हीएम विरोधातला ठराव कोळेवाडी करण्यात आला करा दक्षिण विधानसभा मतदारसंघात हा ठराव था करण्यात आला असून यातून भाजपचे डॉक्टर भोसले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात निवडून आमदार झाले आहेत आता या ठिकाणी कोळडी गावांनी जो ठराव केलेला आहे तो कशा का केलेला आहे कि त्या लोकांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपर मतदान व्हावं कारण ह्या मतदानावर त्यांचा विश्वास बसत नाही कारण का जर समजा आपण बॅलेट पेपरवर मतदान केलं तर शिक्का मारताना आपण ज्या व्यक्तीला मारतो त्यावर शिक्का बरोबर त्यांचं माहित आहे की आपण मतदान ह्याला गे गेलो परंतु ह्याच्यामध्ये ईव्हीएम मशीन मध्ये आपण जर समजा बटन दाबलं तर ते जाते की नाही हे ना शंकास्पद वाटते म्हणजे सर्वसाधारण ग्रामस्थांना किंवा आशिषचे लोक जे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत की त्यांना वाटतं की बाबा आमचं बट बटन दाबलं पण आमचं मतदान कुठे गेलं हे आम्हाला लक्षात येत नाही तर बॅलेट पेपर कसं होतं की शिक्का मारल्यानंतर आपलं मतदान हे अमक्याच माणसाला आपण शंभर टक्के केलेलं आहे याला खाती होती त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढे बॅलेट पेपर शासनानं आपलं काय करावं की कि पर पर मत ऐकून की बाबा बॅलेट पेपर इथून हो पुढचे हो, मतदान घ्यावी अशी सर्वांची इच्छा आहे पर... आणि त्याप्रमाणेच आम्ही असा ग्रामस्थांचा ठराव केला आहे की कोळेवाडी ग्रामस्थांनी की बॅलेट पेपर इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपर व्हावं आणि सर्वांची इच्छा पहिल्यांदा तुम्ही ठराव केलेला तुम आहे ईव्हीएम हटावता कोळेवाडी गावामध्ये आम्ही सर्वप्रथम या सातारा जिल्ह्यामध्ये कोळेवाडी गावामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने एक ठराव घेतलेला आहे की ईव्हीएमवरती आम्हाला मतदान नको आम्हाला बॅलेट पेपर वरतीच मतदान आहे का तर याचं कारण असं आहे की वरती मतदान घ्यायला आणि तुम्हाला बॅलेट वरती मतदान घ्यायला काय प्रॉब्लेम आहे फक्त मतमोजणीलाच प्रॉब्लेम होईल एवढाच विषय आहे मग सरकार का घाबरते की त्यांनी फक्त फक्त बॅलेट वरती पण मतदान घेतलं पाहिजे आणि कोळीवाडी गावामध्ये आम्ही बॅलेट वरती मतदान असेल तरच मतदान करणार आहे नाहीतर कोण मतदान करणार नाही